नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की काव्या पार्थसाठी ऑफिसमध्ये डबा घेऊन आलेली असते आणि ऑफिसमध्ये जाताच काव्या पार्थला म्हणते की मी तुमच्यासाठी तुमची फेवरेट साबुदाण्याची खिचडी आणली आहे. तेव्हा पार्थ म्हणतो की आज माझा मूड नाही आहे. त्यानंतर समोरच उभ्या असलेल्या पिऊनला पार्थ म्हणतो, आज तुमचा उपवास आहे ना, मग ही साबुदाण्याची खिचडी तुम्ही खा. आणि तो डब्बा तो पिऊनला देऊन टाकतो. त्यानंतर हे सगळं बघून काव्याला खूपच वाईट वाटतं. तर दुसरीकडे आपण पाहतो की जीवा हा नंदिनीला पाणीपुरी खायला घेऊन आलेला असतो आणि तो नंदिनीला म्हणतो की तुझी फेवरेट पाणीपुरी आहे ना, तर आज आपण पाणीपुरीचं चॅलेंज करूया. नंतर नंदिनी जीवाला म्हणते की एका वेळी माझी ती फेवरेट होती, पण आता ती तुमची झाली आहे आणि आपली आवडती गोष्ट हसत हसत माणसाने सोडावी असं म्हणतात जीवाला खूपच वाईट वाटतं. नंदिनीचं हे बोलणं जीवाच्या खूप जिव्हारी लागतं. आता जीवाच्या मनाला खूपच वाईट वाटतं. तर मंडळी, पार्थ आणि नंदिनीचं वागणं तुम्हाला पटतंय का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तसेच एवढी धडपड करून काव्या आणि जीवा नंदिनी आणि पार्थला मनवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत, पण ते दोघे काही मानायलाच तयार नाहीये. तर मंडळी, येणाऱ्या भागात पार्थ आणि नंदिनी जीवा काव्याला माफ करेल का हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. तर मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.